प्रत्येक नवीन दिवसाची छान सुंदर आणि आनंदी अशी सुरुवात. तर आजची रेसिपी ना आपल्या लहानपणीच्या आठवणीतली सर्वांनाच आवडणारी आणि प्रत्येकाच्या घरी ना आवर्जून बनली जाणारी आणि तो पारंपरिक पदार्थ आहे सर्वांचाच आवडता कुरकुरीत कुरमुऱ्याची भडंग. लहान भुकेसाठी मधल्या वेळेत खाण्यासाठी सर्वात सोपा आणि झटपट होणारा पदार्थ आहे. कुठलेच मसाले न घालता फक्त 10 मिनिटात बनवा kurkurit bhadang. चला मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे मी ना कुरमुऱ्याचं पॅकेट घेतलं आहे. तर हे पॅकेट ना अर्धा किलोचं आहे. तर यामधलं अर्ध पॅकेट आपण काढून घेऊ, म्हणजे पाव किलोच्या प्रमाणात आपण मस्त भडंग बनवून घेऊ. तर आता आपण हे कुरमुरे काढून घेतले ना, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कुरमुरे छान चाळून घ्यायचे आहे किंवा थोडेसे साफ करून घ्या. तर इथे कुरमुरे ते घेतलेले छान कुरकुरीत आहेत, तुम्ही पाहू शकता. तर अगोदर आपण काय करू, हे कुरमुरे चाळणीमध्ये काढून घेऊ आणि व्यवस्थित चाळून घेऊ. ते यासाठी घ्यायचं कारण यामध्ये बारीक सारीक काही कचरा असेल किंवा भुगा असेल ना, तो सर्व निघून जातो. तर घेतलेले सर्व कुरमुरे ना छान असे आपण चाळून घेऊ. तुम्हाला यामधला जो काही भुगा आहे ना तो थोडासा जवळून दाखवते, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की कुरमुऱ्यामध्ये भरपूर असा भुगा असतो. सर्व कुरमुरे छान चाळून झाल्यावर इथे मी पुढची तयारी करत आहे. त्यासाठी इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, एक गड्डी लसूण घेतला आहे, जवळजवळ 12 ते 15 मोठ्या अशा लसणाच्या पाकळ्या आहे आणि आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. सर्वात अगोदर काय करायचं, मिरची ना अगदी बारीक थोडीशी कापून घ्यायची. बारीक यासाठी कापायची म्हणजे जेव्हा ती आपण तेलामध्ये छान फ्राय करू ना तर मस्त ती कुरकुरीत बनते. तर इथे सर्व मिरची छान बारीक कापून घेतली आहे. लसणाच्या पाकळ्या खूप मोठ्या आहेत त्यामुळे ना त्या अशा ठेचून घ्यायच्या. जर अशाच मी अख्ख्या लसणाच्या पाकळ्या तेलात टाकल्या ना तर त्या तशाच नरम राहतात आणि कुरकुरीत होत नाही. अशा प्रकारे थोडंसं बारीक ठेचून घेतल्या ना की मस्त अशा कुरकुरीत होतात आणि भडंगमध्ये लसणाच्या पाकळ्या कुरकुरीत झालेल्या ना खायला खूप छान वाटतात. आपण घेतलेले कुरमुरे हे छान कुरकुरीत तर आहे, पण ते महिनाभर तसेच कुरकुरीत राहण्यासाठी काय करायचं, सर्वात अगोदर ना इथे मी मोठं पातेलं घेतलं आहे. यामध्ये घेतलेले सर्व कुरमुरे घालत आहे आणि फक्त 2 मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर हे कुरमुरे ना थोडेसे ना असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आणखीन कुरकुरीत होतील आणि आपली जी भडंग आहे ना ती छान महिनाभर तशीच राहील. तर इथे मी 2 मिनिटं ना हे कुरमुरे छान भाजून घेतले आहे. आता काय करूया आपण ना हे बाजूला काढून घेऊ. तर इथे मी पातेल्यामध्ये आता 4 पळी इतकं तेल घालत आहे. यामध्ये 1 वाटी शेंगदाणे घालत आहे. तर शेंगदाणे आपल्याला मस्त कुरकुरीत आणि खमंग भाजून घ्यायचे आहे.
भडंगमध्ये जे आपण शेंगदाणे छान कुरकुरीत भाजून घेतो ना तेव्हा ती भडंग खाण्यासाठी मस्त लागते. त्यामुळे मध्यम आचेवर तुम्हाला शेंगदाणे ना अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे शेंगदाणे छान कुरकुरीत भाजले आहे. यामध्ये आता आपण अर्धी वाटी ना फुटाण्याची डाळ किंवा याला भाजकी डाळ सुद्धा बोलतात ती घालायची आणि आपल्याला डाळ सुद्धा ना छान भाजून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला ना हलकी गुलाबी रंगावर डाळ ना मस्त भाजून घ्यायची. तर पहा, शेंगदाणे आणि डाळ ना छान असे भाजले गेले आहेत. आता आपण ना ते सर्व एका प्लेटमध्ये बाजूला अगोदर काढून घेऊ. डाळ आणि शेंगदाणे काढून घेतल्यावर याच तेलामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा मोहरी आणि मोहरी ना छान तडतडून द्यायची. मोहरी चांगली तडतडली ना की त्यानंतर यामध्ये आपण घालूयात 1 चमचा जिरे. आता यामध्ये आपण जी बारीक चिरलेली मिरची होती ती घालून घेऊ. सोबतच आपण ठेचून घेतलेला जो लसूण होता तो घालायचा. आता आपल्याला लसूण आणि मिरची ना अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे, कारण भडंगमध्ये जेव्हा कुरकुरीत झालेला हा लसूण आणि मिरची खाण्यासाठी येते ना तेव्हा भडंगची चव अप्रतिम लागते. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपला जो लसूण होता ना तो मस्त असा गुलाबी रंगावर भाजला आहे अगदी कुरकुरीत होईपर्यंत. आता यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्त्याची पानं. इथे मी 1 वाटी कढीपत्त्याची पानं घालत आहे, यापेक्षा थोडी जास्त घातली तरी चालेल. आता कढीपत्ता चांगला एकदम कुरकुरीत भाजला की यामध्ये पाऊण चमचा हळद घालून घेऊ. अर्धा मिनिटं सर्व एकजीव करायचं. त्यानंतर यामध्ये मी घालत आहे 1 चमचा मीठ. मीठ घातल्यावर इथे गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व चांगलं एकजीव करून झालं ना की यामध्ये आपण आता जे कुरमुरे भाजले होते ते घालून घेऊ. सुरुवातीला अर्धे कुरमुरे घालत आहे म्हणजे मिक्स करायला सोपं होतं. आता थोडंसं मिक्स करून झालं ना की उरलेले सर्व कुरमुरे घालून घेऊ आणि पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे मी गॅस तर बंद केला आहे पण पातेलं ना छान गरम आहे, त्यामुळे कुरमुरे आणखीन कुरकुरीत होतील. आपण जी दिलेली फोडणी आहे ना ती सर्व कुरमुऱ्याला लागली पाहिजे, त्यामुळे कुरमुरे व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर इथे मी भडंग आता मोठ्या परातीमध्ये काढून घेतली आहे, कारण की आपल्याला ती व्यवस्थित मिक्स करता येईल. आता सर्व चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे आणि फुटाणे होते ना ते घालून घ्यायचे. शेंगदाणे आणि फुटाणे घातल्यावर सर्व छान आता एकजीव करून घ्यायचं. आता ह्यामध्ये तुम्हाला जर असं वाटलं की मीठ कमी आहे तर याची चव घेऊन तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ वाढवू शकतात. तर इथे अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकतात की मस्त अशी आपली कुरकुरीत कुरमुऱ्याची भडंग तयार आहे. मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा त्यांना लहान भुकेसाठी पटकन काही खाण्यासाठी हवं असेल तर भडंग हा अतिशय सोपा पर्याय आहे. यामध्ये आपण कुठलेच मसाले घातले नाही तरीसुद्धा आपली ही भडंग खायला अप्रतिम लागते. तर इथे आपली भडंग पूर्णपणे थंड झाली ना की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकतात किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तुम्ही बांधून ठेवली की तशीच ती कुरकुरीत राहते. तर तुम्हाला ही भडंगची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळे काय होणार की माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.